नमस्कार मित्रांनो, मी निलेश ठवरे, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, बऱ्याच जणांनी मला विचारलं की सध्या जी कॉन्ट्रोवर्सी चालू आहे संदीप महेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांची, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा विवेक बिंद्रा यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तर त्यांची रास सिंह आहे आणि सिंह राशीनुसार 1 नोव्हेंबरला जे राहू केतूचं राशी परिवर्तन झालेलं आहे, तर त्याचा परिणाम त्यांना झालेला आहे. त्याचा परिणाम असा होतो की घरामध्ये भांडणं होणे, नवरा बायकोची भांडणं होणे, त्याप्रमाणे त्या दोघांची नवरा बायकोची भांडणं देखील झालेली आहेत. आपण सोशल साईटवरती या सगळ्या ॲक्टिव्हिटी बघितल्या असतील. त्याच्यानंतर पैशाचे प्रॉब्लेम येणे, ते देखील त्यांना झालेले आहेत. त्यानंतर सतत चिडचिड होणे, तर हा त्यांचा काळ साधारण 1.5 वर्षाचा आहे, तर ते प्रॉब्लेम त्यांना भोगावे लागतील. आणि काळ हा कोणाला, थोडक्यात सांगायचं झालं तर काळ हा कोणाला सुद्धा चुकलेला नाही आहे. वाईट वेळा प्रत्येकाच्या येतात, चांगल्या वेळा देखील प्रत्येकाच्या येतात. आयुष्यात 90% दुःखच असतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर अनिल अंबानी, अमिताभ बच्चन, विजय मल्ल्या, नितीन देसाई, कॅफे कॅफे डेवाले सिद्धार्थ, असे बरेचसे उदाहरणं आहेत की त्यांच्या वाईट वेळा आलेल्या आहेत आणि त्यानुसार त्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. थोडक्यात काय, तर आपली कुंडली समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपलं आयुष्य सुखी करू शकतो. धन्यवाद.